नमस्कार. फायनली आपण पाहतोय इंदू आणि अधोक्षज या जोडगोळीमुळे आपल्याला आपल्याच गावामध्ये कोणी कुत्रं विचारणार नाही येत्या काळामध्ये, हे आता मोहितरावच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. त्यामुळे मोहितराव स्वतःशी बोलत असतो, काय बरं करता येईल मला या गावामध्ये माझी वट अशीच कायम राखण्यासाठी मला आता हातपाय हलवावे लागतील हा? या इंदू आणि अधोक्षजला कायमस्वरूपी वेगळं केलं तर मला बहुतेक ही इलेक्शन जिंकता येईल, किंवा या जागी मला गोपाळला उभं करून त्याला जिंकून आणलं पाहिजे. म्हणजे कसं आहे, या इंदूची ताकद कायमस्वरूपी संपेल. त्या गोपाळला एक वेळ आपल्या बाजूने करणं सोपं आहे. त्यावर लगेचच आता मोहितरावचा माणूस मोहितरावला म्हणत असतो, नाही साहेब, असं करण्यात काहीच अर्थ नाहीये. तो गोपाळ देखील तुमच्या विरोधात जाईल, तुम्हाला माहिती आहे. एके दिवशी त्याने तुम्हाला भर चौकात तुडवलं होतं. त्यावर आता मोहितराव आपल्याच माणसावर चिडतो आणि म्हणत असतो, काय बोलतोयस तू हे, तुला लाज वाटत नाही माझ्याशी असं बोलताना? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो साहेब, मी तुम्हाला फक्त येणाऱ्या परिस्थितीची जाणीव करून देत आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतो, ओके, कळलं कळलं. आणि अशातच आता मोहितराव लगेचच मोठ्या बाईंना फोन करतो आणि बोलू लागतो, मोठ्या बाई, अहो तुम्हाला एक पूर्व सूचना द्यायची आहे. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, कोणती? मोहितराव म्हणत असतो, येत्या निवडणुकीत ज्याचा विजय होणार आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त गोपाळ. आता हे वाक्य ऐकल्यावर पूर्णपणे मोठ्या बाई गोंधळतात. त्या बोलू लागतात, मोहितराव काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई, गोपाळचं वर्चस्व या गावामध्ये वाढत चाललं आहे. इकडे तिकडे फक्त आणि फक्त गोपाळची चर्चा आहे. त्यामुळे गोपाळ विरोधात जो कोणी उभा राहील ना त्याचं काही खरं नाही. आता मात्र मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या गोपाळचं जर या निवडणुकीमध्ये विजय निश्चित आहे तर निश्चितच आपल्याला या गावामध्ये काडी मात्रही मान उरणार नाही. मलाच काहीतरी केलं पाहिजे. आणि अशातच आता अर्धवट मोहितरावचा फोन मोठ्या बाईंनी कट केलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय मोठ्या बाई लगेचच इंदूकडे जातात. इंदू समोर ना मोठ्या बाईंना आपल्याकडे आलेलं पाहते आणि ती बोलू लागते, काय हो मोठ्या बाई, अचानकपणे तुम्ही आता अशा माझ्याकडे का आलात? काही काम आहे का तुमचं?
त्यावर मोठ्याबाईंच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल दिसत असते, त्यामुळे इंदू थोडी गोंधळलेली असते. इंदू लगेचच म्हणत असते, बोला ना मोठ्याबाई, काही बोलायचं होतं का तुम्हाला? त्यावर लगेचच आता मोठ्याबाई म्हणत असतात, हो इंदू, मला तुझी थोडी मदत हवी आहे. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्याबाई तुम्ही फक्त आदेश द्या, मदत कसली मागताय तुम्ही? त्यावर लगेचच आता मोठ्याबाई म्हणत असतात, मला असं वाटतं ना इंदू, आपल्याला आपल्या गावामध्ये आपली सत्ता आणायची असेल ना तर आपल्या अधोक्षजला निवडणुकीमध्ये जिंकून आणलं पाहिजे. इंदूच्या आता सगळं काही लक्षात येतं की मोठ्याबाईंना नेमकं काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता मोठ्याबाईंना थेट इंदू म्हणत असते, काय झालंय मोठ्याबाई तुम्हाला, अचानकपणे तुम्ही हा इलेक्शनचा विषय का काढताय? त्यावर लगेचच आता मोठ्याबाई म्हणत असतात, मी काय सांगते त्यावर लक्ष केंद्रित कर ना, पुढचं कशाला बोलतेस तू? त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही जे बोलताय ना ते मला पटतंय, पण अचानकपणे तुम्ही येऊन सांगताय हे, त्याचं नेमकं कारण काय? तुम्हाला कुणी फोन केलाय का? याबाबत तुम्ही काही छेडलाय का? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, गावामध्ये इलेक्शनमध्ये गोपाळ सुद्धा उतरणार आहे आणि गोपाळ जिंकलेला मला अजिबात चालणार नाही, त्या जागी आपला अधोक्षजच जिंकला पाहिजे. त्यावर इंदू म्हणत असते, का हो? गोपाळ जिंकलेला का चालणार नाही? गोपाळ ही आपल्याच घरातला आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं लक्षात काय येत नाहीये तुझ्या, गोपाळ जिंकला ना तर तो आपल्या सगळ्यांच्या विरोधात जाईल, गावामध्ये नुसता हाहाकार माजेल, आपल्याला आपल्याच गावामध्ये काडीची इज्जत उरणार नाही. त्यावर आता मोठ्या बाईंना इंदू काहीच बोलत नाही, कारण इंदूच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. आणि अशातच आता इंदू थेट मोठ्या बाईंना इशाऱ्यात म्हणत असते, ठीक आहे, काळजी करू नका, काहीतरी करू आपण. आणि अशातच आता इंदू आपल्या कामामध्ये व्यस्त होते. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाईंना अजूनही समाधानकारक इंदूकडनं उत्तर न मिळाल्यामुळे मोठ्या बाई अस्वस्थ असतात. तेवढ्यात आपण पाहतोय समोरच्या दारातून अधोक्षज आतमध्ये आलेला असतो आणि तो बेडरूमच्या दिशेने जात असताना मोठ्या बाई त्याला थांबवतात. त्या बोलू लागतात, थांब अधू, मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि त्या संदर्भातलं उत्तर मला आत्ता हवंय तुझ्याकडून. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हो आई, देईन उत्तर तुला, विचार काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, विचार काय ही गोष्ट नंतर, आधी माझं ऐकायचं. येत्या निवडणुकीत तुला उभं राहायचं आहे आणि तुला जिंकून सुद्धा यायचं आहे. अधोक्षजने हे वाक्य ऐकल्यावर तो हादरतो. तो म्हणत असतो, आई कसं शक्य आहे? मला निदान बोलता पण येत नाही, प्रत्येक गोष्टीत मी अडखळतो. अशाने मी माझा कॉन्फिडन्स नाही डेव्हलप करू शकत. का कळत नाहीये तुला? का माझ्या मागे लागली आहेस तू? अगं हे माझं क्षेत्र नाहीये. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे तुझ्यासाठी नाही, निदान माझ्यासाठी तरी या गावात माझी इज्जत राहावी असं जर तुला वाटत असेल ना तर शंभर टक्के मी सांगते तसाच वाग. आता मात्र अधोक्षजची पूर्णपणे गोची होते. तो स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, काय करू? माझीच आई माझ्या विरोधात जाते जर मी तिचं नाही ऐकलं तर. आता तर नाईलाज असतो, मला तिचं ऐकावं लागणार आहे. आणि अशातच आता इंदू तिथे आल्यामुळे इंदू लगेचच मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई मी तुम्हाला सकाळीच सांगितलं, थांबा, मी माझ्या पद्धतीने सिच्युएशन हँडल करण्याचा प्रयत्न करते. आणि लगेचच आता ती आपल्या नवऱ्याला घेऊन बेडरूममध्ये जाते. अधोक्षज म्हणत असतो, इंदू काय चाललंय हे सगळं? म्हणजे आईबरोबर तुझं आधी बोलणं झालेलं आहे वाटतं. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज तुझ्यापासून मी काही लपवणार नाहीये. मोठ्या बाईंना असं वाटतं की तू येत्या निवडणुकीत उभं राहावं आणि जिंकावं, तेही गोपाळ विरोधात. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, नाही जिंकू शकत मी, तेही गोपाळदादा विरोधात, कारण गोपाळदादाची आपल्या गावामध्ये वेगळीच क्रेज आहे आणि त्यात त्यात तो डॉक्टर आहे आणि मी एक साधा मोबाईलवाला. त्यावर लगेचच आता इंदू अधोक्षजचा जो डाऊन झालेला कॉन्फिडन्स आहे तो अजून अप करण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, स्वतःला कमी लेखू नकोस, तुझ्यात काय क्वालिटी आहे ना हे तुला नाही कळणार, पण समोरच्याला बरोबर दिसून येतं. त्यामुळे तू माझं ऐक. मोठ्या बाई जे काही बोलतायत ना ते फारसं दुर्लक्ष करू नको. येत्या काही काळानंतर तुला खरंच या इलेक्शनला बहुतेक उभं राहावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, बरं ते सगळं ठीक आहे, ते आपण नंतरचं नंतर बघू, आता मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. हे वाक्य ऐकताच आता इंदू म्हणत असते, काय दाखवायचं आहे? त्यावर लगेचच अधोक्षजने काहीतरी सरप्राईज असं आपल्या बायकोसाठी आणलेलं असतं आणि ते सरप्राईज अधोक्षजने उघडताच आता इंदू खूपच खुश होते. ती म्हणत असते, वा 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 वा, खरंच अधोक्षज हे सगळं पाहून खूप बरं वाटतंय. त्यावर लगेचच आता अधोक्षजला इंदू म्हणत असते, खरंच किती छान सरप्राईज आणलेस तू माझ्यासाठी. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, खरंच मानलं तुला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.